मोगरा फुलला दत्ताची पालखी, माझे माहेर, गीत रामायण मेडली तसंच ए मेरी जोहर जबी अशा अनेक कार्यक्रमांच्या संगीत मैफल काल संपन्न झाली. गायक प्रशांत काळुंद्रेकर, गायिका मेघना काळुंद्रेकर, सहगायक मनोज कुलथे यांनी आपल्या स्वरांनी ही मैफल रंगतदार केली. यावेळेस त्यांनी कौसल्येचा राम तोच चंद्रमा, नभात हृदयी प्रीत जागता असे अनेक गीतं सादर केली. यावेळेस निवेदन प्राजक्त जोशी यांनी केलं. त्यानंतर चित्ररथ पथसंचलनाद्वारे सहभाग घेतलेल्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कोपनेश्वर सांस्कृतिक न्यास या संस्थेच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
बाप आले आय, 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 आय, बाप आले आय, बाप आले आय, माझे विठ्ठल रखुमाई, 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 माझे माहेर पंढरी, माझे माहेर, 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 माझे माहेर पंढरी, माझे
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.